नमस्कार, विशेषच्या या भागामध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत. मी प्रसाद काथे. पाकिस्तानवर लष्करी कारवाई करणं ही प्रत्येक भारतीयाची आत्ता मानसिकता आहे. मात्र तशी कारवाई ही भेळ बनवण्या इतपत सोपी नसते. लष्करी कारवाईची पूर्वतयारी ही कूटनैतिक मार्गाने केली जाते. भारतानं तशी दमदार पावलं टाकायला सुरुवात केलेली आहे. मात्र तरीही थेट लष्करी कारवाई टाळून पाहुण्याच्या काठीनं साप मारण्याचा प्रयत्न भारत आत्ता तरी करताना दिसतोय. भारतानं आत्ताच्या घडीला INS Surat या युद्धवाहू नौकेवर क्षेपणास्त्राची चाचणी केली. ही क्षेपणास्त्राची चाचणी म्हणजे जमिनीवरून हवेत केलेल्या माऱ्याच्या साठी प्रभावी क्षेपणास्त्र तपासण्यासाठी होती. सुरतवरून करण्यात आलेल्या या क्षेपणास्त्राच्या मुळे अपेक्षित तो संदेश निश्चितच पाकिस्तानमध्ये पोहोचला आहे. भारताच्या पश्चिम किनारपट्टीवर तैनात असलेल्या या अत्यंत महत्त्वाच्या युद्धनौकेवर अशा प्रकारच्या क्षेपणास्त्राची चाचणी होणं म्हणजेच भारतानं आपल्या युद्धविषयक क्षमतांची चाचणी करणं यासाठी हे महत्त्वाचं पाऊल समजलं जातं. या दरम्यान भारतामध्ये ज्या पद्धतीनं हल्ला सहन करून घरी परतलेली माणसं आपली कहाणी सांगतायत, त्यामुळे अत्यंत स्वाभाविकरित्या झाल्या प्रकाराचा संताप सर्व पातळ्यांवर व्यक्त होतो आहे. पर्यटकांना त्यांचा धर्म विचारून ठार मारण्यात आल्याची गोष्ट ही अनेकांपर्यंत पोहोचली आहे. जागोजागी या निमित्तानं निषेध व्यक्त होतोय. डोंबिवलीमध्ये कामकाज बंद राखण्यात आलं आणि इतकंच नाही तर दहशतवाद्यांचं क्रौर्य किती भयानक होतं याची माहिती या कुटुंबियांशी बोलल्याच्या नंतर आलीच.
1-1:30च्या सुमारास आम्ही पोहोचलो. तिकडे सगळे भरपूर गर्दी पण होती, खूप खुश होते, सगळे आनंदी होते. फोटो वगैरे काढणं चालू होतं. नंतर थोडा वेळ आम्ही ऊन वगैरे थोडंसं होतं म्हणून आम्ही पाणी पिण्यासाठी आणि थोडं खाण्यासाठी म्हणून स्टॉलवर वगैरे गेलो. तर तिकडे आमचं खाऊन झालं. त्याच्यानंतर थोडासा आम्हाला शूटिंगचा आवाज आला, पण आम्हाला असं वाटलं की एक पर्यटन स्थळ आहे, त्यामुळे ते काहीतरी गेम्स वगैरे असतील म्हणून लक्ष नाही दिलं. पण नंतर अचानक फायरिंग सुरू झाली, त्यामुळे सगळाच हल्ला बसला तिकडे, एकदम गोंधळ उडाला, सगळेच घाबरले लोक. नंतर आम्ही झुकलो सगळे खाली, सगळेच खाली झुकले. पण मग नंतर मग ते आम्हाला विचारायला लागले की हिंदू कोण आहे आणि मुस्लिम कोण आहे. पण तरी एकाही कोणी रिप्लाय दिला नाही त्याला की कोणी हिंदू वेगळे झाले नाहीत कोणी पण. पण तरी आमच्यातले एक जण होते, ते पुढे म्हणजे बोलले की का असं करताय तुम्ही, आम्ही काय केलंय म्हणून. तर असं बोलायला गेले तर त्यांना शूट केलं. माझे मिस्टर बोलले की गोळ्या घालू नका, आम्ही काही नाही करत, आम्ही बसतो इथे. तर त्यांनाही शूट केलं. परत त्यांनी विचारलं की हिंदू कोण आहे म्हणून, तर आमच्या जिजूंनी हात वरती केला, तर त्यांनाही शूट केलं. आमच्या समोर आमच्या तिन्ही फॅमिलीला त्यांनी शूट केलं. आणि आमच्या घरातले कर्ते पुरुषच होते ते. असे बरेच बऱ्याच जणांना त्यांनी तिथे मारले, आम्ही काहीच करू शकलो नाही त्यांना.
भारताच्या लष्करी कारवाईची चर्चा करत असताना आम्ही आपल्याला हा मुलाखतीतला भाग यासाठीच दाखवला कारण इथे झालेला हल्ला हा धर्माधारित आहे आणि या पाकिस्तानमधून प्रायोजित केलेल्या इस्लामी अतिरेक्यांच्या धर्माधारित हल्ल्याला तिथल्या लष्कर प्रमुखांचं समर्थन आहे.
पाकिस्तान की कहानी अपने बच्चों को जो है आपने जरूर सुनानी है ताकि वो पाकिस्तान की कहानी ना भूलें। Well, our forefathers, they thought that we are different from the Hindus in every possible aspect of life.
हिंदूंपासून आपण प्रत्येक पातळीवर वेगळे आहोत हे आपल्या पुढच्या पिढीला शिकवायला हवं असं जेव्हा पाकिस्तानचा लष्कर प्रमुख सांगतो तेव्हा निश्चितच त्यांना आतून कुठं ना कुठंतरी भारताच्या कारवाईची भीती वाटू लागलेली असते आणि ही भीती आत्ताच्या घडीला सिंधू जलकराराच्या स्थगितीमुळे निश्चितच वाटायला लागली आहे. या स्थितीला आपल्याला लक्षात घेण्याच्यासाठी सिंधू जलकरार स्थगित झाल्यानंतर पाकिस्तानला काय परिणामांना सामोरं जावं लागेल तेही जाणून घ्यावं लागेल. सिंधू जलकराराला स्थगिती मिळाल्याच्यामुळे किशनगंगा धरणातून पाकिस्तानला होणारा पाण्याचा पुरवठा आता बंद होणार आहे. हे पाणी पाकिस्तानला न मिळाल्यामुळे स्वाभाविकरित्या पाकिस्तानमध्ये येत्या काळात दुष्काळ पसरेल. पाकिस्तानची 80% शेती ही सिंधू जलवाटपावर अवलंबून आहे. सिंधूमुळे पाकड्यांच्या 1 कोटी 60 लाख हेक्टर भूभागाला पाणी मिळतं. गहू, तांदूळ, ऊस आणि कापूस या पाकिस्तानमधल्या उत्पादनावर आता विपरीत परिणाम होईल. पाकिस्तानचं बासमतीचं उत्पादन खड्ड्यात जाईल.
कराची, लाहोर आणि मुलतान या भागामध्ये पिण्याच्या पाण्याचं संकट उभं राहणार आहे. तबरेला आणि मंगेला हे जलविद्युत प्रकल्प बंद पडतील. घरगुती आणि उद्योगांना होणारा पाकिस्तानमधला वीज पुरवठा खंडित होईल. सिंधू जल नसेल तर पाकड्यांचं 25% सकल राष्ट्रीय उत्पन्न घसरणार आहे. भारताच्या प्रत्युत्तराची भीती बाळगूनच पाकिस्तानचं अरबी समुद्रामध्ये काही ना काहीतरी काड्या करण्याचं काम सुरू झालंय. त्यांनी अरबी समुद्रामध्ये गोळीबाराचा सराव सुरू केलाय. पाकिस्तानच्याकडून जर समजा उद्या भारताशी लढायची वेळ आली तर आपल्या सैनिकांना झोपेतून उठवण्याचा प्रयत्न सुरू झालाय असं म्हटलं तर वावगं ठरू नये. दुसऱ्या बाजूला आंतरराष्ट्रीय पातळीवर पाकडे रडायला लागले आहेत. पहलगामच्या हत्येशी आपला कुठलाही संबंध नाही असं म्हणत पाकड्यांनी आत्तापासूनच आपली होणारी कोंडी जगासमोर उघडी केली आहे.
गुज़श्ता दिनों जम्मू कश्मीर के इलाका पहलगाम में जो हमला हुआ है और 27 जानों का ज़िया हुआ है, हम इसकी पुरजोर मजम्मत करते हैं। इस हमले की आड़ में हिंदुस्तान के मीडिया ने मुझे मौरद इल्ज़ाम ठहराया, फौरी तौर पर पाकिस्तान पर इल्ज़ाम तराशी की है और गुज़श्ता 24 घंटे हिंदुस्तान का मीडिया इल्ज़ाम तराशियों पर उतरा हुआ है, तो ये भी नहायत अफसोसनाक वाक़या है। और अब हिंदुस्तान ने सिंध तास मुआहदे को भी मुस्तरद कर दिया है और मुअत्तल कर दिया है और पाकिस्तान के वो पानियों को रोकना चाहता है और पाकिस्तान की ज़राअत को, पाकिस्तान की सनअत को वो तबाह करना चाहता है। वो एक जंगी दुश्मन है। तो हम हिंदुस्तान के अज़ाइम को समझते हुए दुनिया से ये मुतालबा करते हैं कि वो आंखें बंद करके हिंदुस्तान की हिमायत करने की बजाय वो हक और सच के साथ खड़े हों, हिंदुस्तान की जारहियत की मजम्मत दुनिया करे। और ये जो कश्मीर के इलाका पहलगाम में हिंदुस्तान ने खुद साख्ता ड्रामा रचाया है, हम इसको मुस्तरद करते हैं। ये उसकी सोची समझी साजिश है और इसका हकायक के साथ पाकिस्तान या पाकिस्तान के किसी पुरअमन शहरी के साथ हरगिज़ कोई ताल्लुक नहीं।
विशेषतः या भागामध्ये तुर्तास इतकंच. आपण पाहत रहा फक्त Jai Maharashtra.